हा बघा कसली ढेंग्या भेटलाय, आंगडे बघा त्याचे. आटीच्या आटी किरवी लाकालेली आहेत बघा, भरलेले आहेत बघा. मसाला त्याच्यामध्ये टाकलाय किरव्यांमध्ये. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पाऊस येऊन जाऊन आहे बघा आणि वातावरण सकाळचा एकदम भारी आहे. आणि मित्रांनो, काल रात्री आम्ही गोळ्या पाण्यातली खेकडी पकडून आणली, ते पण पगोल्याने, आणि एकदम भन्नाट आयडिया होते मित्रांनो. तर त्या खेकड्यांची आज आम्ही रेसिपी बनवणार आहोत. तर तर बहीण गेलेली आहे सासरला, आज सकाळच्या गाडीने ती गेली गोटे गावात. तर चला, काल रात्री किती खेकडे आणले ते बघूया. हे बघा, ही खेकडे आपण रात्री हे बघा. आणि मित्रांनो, हा बघा कसली ढेंग्या भेटलाय, आंगडे बघा त्याचे. आणि एवढी मोठी मोठी काल आपल्याला पगोलीमध्ये भेटली. आणि मित्रांनो, हे बघा, हे पण भरलेले आहेत. हे बघा कसले लाकालेले आहेत, पिवळा पिवळा दिसतोय तुम्हाला. ह्यांना सुद्धा पोटगळ असते, हे पण काढून टाकायचे आपल्याला. आणि मस्त भरलेले आहेत. आणि ही सगळी किरवी आपण परत स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत. आ हे बघा कसली लाकालेली आहेत, पिवळी पिवळी. हे बघ सगळे भरलेले आहेत
हम्म.
मस्त. हे बघा पिवळा पिवळा लाकालेले आहेत, भरलेले आहेत पूर्ण, भारी एकदम. हे बघा कसे पिंत आहेत. हे बघा एकमेकाला बघ कसे पकडलं नाही.
हा.
हम्म भरलेली आहेत मस्त सगळी. हम्म
किती ती हान.
आहेत आपल्या कालवनापुरती सात सात एक असतील, बघूया किती आहेत. हे दोन तीन चार पाच सहा सात आठ आहेत.
सनिका म्हणतोय किती आणलं म्हणतोय काय बाई ठाऊक.
<laughs> आणि मी रात्री आलो ना तेव्हा आजी आणि बहीण झोपलेली, त्यांना माहिती नाही मी किती आणले, ते आणून त्या बालदीमध्ये टाकून ठेवले.
हया काला काळ.
आजीला पण खेकडे पटापट कापून देऊया, नंतर आजी बनवणार आहे रेसिपी.
आणखीन हे आत हात.
ना आता पूर्ण एकूण सगळी आठ आहेत.
हो का?
बघा कसे धरलं नाही एकमेकाला.
ह्या वर्षीचे पहिल्यांदा आम्हाला काळे कुर्ले खायला भेटलेत, नाहीतर आम्ही खाजनातले खातोच कधी कधी. आणि मित्रांनो आपण इकडे चूल पेटवून घेत आहोत. हे थोडीशी सारपा आहे ती लावून घेऊया, म्हणजे पटकन पेटतील. सारपा म्हणजे काय, तर बारीक बारीक लाकडं असतात एकदम भुसभुशीत पेटणारी, ती लवकर पेटतात. नंतर आपण मोठी फाटी लावू. आणि इकडे बघा ही सगळी किरवी आपण कापून घेतलेली आहेत. आणि मित्रांनो आटीच्या आटी किरवी लाकालेली आहेत, ही बघा भरलेली आहेत मस्त पिवळी पिवळी. आणि आजी इकडे घेते एस तो पेटवून. आणि हे बघा आजीने गोडा वाटण केला इकडे, मगाशीच करून ठेवला. हो नाही, आजीने वाटणाचा पाणी होता तो किरव्यांमध्ये टाकलाय.
पाणी नव्हता ना ह्यात.
इकडे तिखट मसाला घेतलाय. वाटण मगाशी केलास ना, हे बघा कसा वाटीमध्ये आजीने काढून ठेवलाय.
हम्म.
तर आजीच्या पद्धतीची आज रेसिपी होणार आहे. बघा मसाला त्याच्यामध्ये टाकलाय किरव्यांमध्ये. आणि आता गोडा मसाला टाकते ना,
हम्म.
गोडा मसाला त्याच्यामध्ये टाकते. बघा त्याच्यामध्येच मिक्स करते पहिलंच. हे बघा किरव्यांमध्येच मिक्स करून घेतलंय.
ते पोरांना पण एवढी आली.
हम्म. तर आजीची पद्धत कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा, आजी कशी रेसिपी बनवते ती. इकडे लसूण ठेवलेले आहे फोडणीला आणि आता आजी खेकडे टाकून घेते. हो, फोडणीचा आवाज बघा कसा आला, मस्त एकदम. ह्या मसाल्याला फोडणीला देऊन फ्राय करायची गरज नाही, कारण आजीने तो चुलीमध्ये ग्रे कलर होईपर्यंत भाजून घेतला आहे. त्यानंतर त्याचं पाट्यावर नॅचरल पद्धतीने वाटणही करून घेतलं आहे, त्यामुळे या रश्श्याची टेस्ट अफलातून लागते.
तर चला, अशी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आजीने रेसिपी बनवलेली आहे.
हं.
ह्या वर्षीची हीच किरवी आपल्याला नवी करायला भेटली ना.
भेटले.
हा, नदीला म्हणजे रात्रीची आम्ही कधी बत्तीवरती वगैरे गेलो नाही, तर ह्या वर्षी विचार केला बोलो पगोल्या टाकूनच पकडूया, भेटतात काय बघूया. पण भेटले ग, पगोल्या टाकून ब-, पकडली.
भेट. हम्म.
हम्म.
तर बंडे पंडे पर होत.
हम्म, बंड्या होता, आर्यन होता, संस्कार.
बरं, सोबत कोण असला का बरा वाटतंय.
हम्म. इकडे कालवणाला आता कळ आलेला आहे. कशी वाफ नेते. आणि पाऊस मित्रांनो सकाळपासून मोठी मोठी झळ येते.
मग काय.
हे बघा, आता पण पावसाची झळ आले. ते नाही ते हा पाऊस आतमध्ये सडकतं म्हणून पुट्टा लावलाय. आणि पाऊस बघा, हा सकाळपासून मोठी मोठी झळ येते. आजी इकडे मीठ टाकून घेते. तर आम्ही गावाला जाडा मीठच वापरतो. उसरी पण टाकते ना. हे बघा, आजीने उसरीची दोन फोडं टाकला नाहीत, थोडासा आंबट पण येण्यासाठी.
हम्म. हा, ही कवटी लाल नाही होत नाही.
काल्या किरव्यांची ना नाही लाल होत.
हा. नाही.
काळी किरवी असतात ती कड आल्यावरती लाल नाही पडत, पण बाकीची किरवी कड आल्यावरती त्यांची कवची आणि तंगड्या पाय वगैरे लालसर होतात.
हम्म.
त्याशी आपण थिरला आणला तो पण असा लाल झाला ना.
लाल झाला. त्या तंगड्यातनं काय पली फिरवाय नाही काय.
हम्म. आणि इकडे भात सुद्धा झालेला आहे.
मी थोडा घातला नाही, पाणी आहे.
हम्म. आणि आजी गरम पाणी पिते नेहमी. चला या मंडळी दुपारचं जेवण करण्यासाठी. आणि आज मस्तपैकी काळ्या कुर्ल्यांचा कालवण, सगळे खेकडे भरलेले, डायरेक्ट आजीने ताटामध्येच ठेवलंय. आणि ह्याच्यामध्ये आपण रस्सा घेऊया.
कसा आहे?
भरलेले आहेत ना.
हम्म.
तांदळाची भाकरी आणि काळे कोरले आणि इकडे रस्सा.
लाल होऊन दिसतंय.
<laughs> आजी विचारते लाल भूल दिसताय. कसं झालंय टेस्ट कर जरा, तूच सांग आता कसं झालंय ते.
मस्त झालाय.
बरोबर आहे ना तिखट वगैरे?
हम्म.
आजीला तिखट जास्त आवडत नाही.
ह्यांना तिखटच हवा.
हा रस्सा ना
हम्म, गोडी ना.
गोडी गिरवी. तर आज स्पेशल डिश काळ्या खेकड्यांचा झणझणीत रस्सा. जरा टेस्ट करून बघूया आपण.
कमी लागतं.
हा बरोबर आहे. रस्स्याचा झुरका मारूया. बघा मस्त झणझणीत बनवला रस्सा आजीनी. बरोबर आहे. तर काळी खेकडी पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात पाहायला भेटतात. तर गावी लोक सर्दी घालवण्यासाठी या खेकड्यांचा झणझणीत रस्सा करून पितात. म्हणजेच सर्दीसाठी हा रामबाण उपाय आहे. तुम्ही कधी गावी आलात तर नक्की या खेकड्यांचा रस्सा ट्राय करा. एकदम गावठी उपाय काळ्या खेकड्यांचा रस्सा. हा मोठा भेटला ना एकदम.
या मोठा.
हम्म, आणि ह्याच्यापेक्षा मित्रांनो मोठे मोठे असतात काले खेकडे पण. आंगडा भारी. खेकडे असले की मित्रांनो दोन हातानेच खायचं, एक हाताचा काम नाही ना.
दोन हात
बघ एवढी गिरवी खाल्ली आज.
एवढे केळी खाल्ले.
आणि मित्रांनो दुपारचं आमचं जेवण झालेलं आहे.
झालेलं आहे.
तर व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.